आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई International School and Junior College, Lakhmapur येथे इयत्ता अकरावी व बारावी मधील विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी बोर्डाच्या परीक्षेची पूर्वतयारी संदर्भात मसाग महाविद्यालय, मालेगाव येथील नामांकित प्राध्यापक डॉक्टर डोके यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळाले. या प्रसंगी परीक्षेची पूर्वतयारी, विविध प्रवेश परीक्षांची तयारी व विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअरच्या संधी आदी विषयांवरती त्यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेले विविध प्रश्न व शंका यांचे देखील त्यांनी आपल्या व्याख्यानातून निरसरण केले. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी डॉक्टर डोके यांचे स्वागत करत त्यांच्या अमूल्य मार्गदर्शनाबद्दल आभार व्यक्त केले. या प्रसंगी संस्थेच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे, भौतिकशास्त्राच्या प्राध्यापक चंद्रशेखर शेलार, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक घनश्याम निकम, प्राध्यापक दीपक काळे यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. प्राध्यापक सागर पवार यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व प्राध्यापक अतुल बच्चाव यांनी आभार प्रदर्शन केले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.